Gurudev, great Riyansh morning.
Great Riyansh morning.
मी निवृत्ती कांगणे, अर्थातच परंपरेनं आमच्या नावाला एक विशेषण संबोधन लागलेले हरिभक्ती परायण निवृत्ती महाराज कांगणे, वाघाळेकर, तालुका मंठा, जिल्हा जालना. या रियांश कंपनीमध्ये किंवा अमृत ज्यूसमध्ये येण्याचं एकमेवच कारण आहे, तुकोबाराय म्हणले, अनुभव आले अंगात ते या जगात येत असे, किंवा तुका म्हणे चाखून सांगे मज अनुभव आहे अंगे. आमचं व्यासपीठ जसं अनुभव आल्याच्या नंतरच बोलायचं आहे, अनुभवाशिवाय त्याही व्यासपीठावर बोलता येत नाही. म्हणून काय असे त्या ठिकाणी मूर्ती बसल्यात की जसे आमच्या आकासाहेब, शहाणेताई यांना माझ्याच पेटीमधलं अमृत ज्यूस मी उसनं दिलं होतं, जे काल उसनवारी काल वापस दिलं. काल काल एवढ्या महिन्याने माझा अमृत ज्यूस सेलूला आणून दिलं होतं आमच्या ताईच्या माध्यमातून, प्रयाग ताईच्या. तर बघा, असा अनुभव आहे. आणि अनंत त्या ठिकाणी मी शंभरिक दवा अशा आहेत निसर्गातल्या की मी मोफतही तुम्हाला कधीही सांगू शकतो, पण लोकांना फुकटचं महत्व नाही, लक्षात ठेवा. आमच्या परंपरेनं मी गुरुवार्यांकडून, आमच्या बाबाकडून ते शिकलेलो आहे. पण याच्यामध्ये असा त्या ठिकाणी अनुभव आला आणि पिंड माझा असा आहे की माझ्याकडे बघितलं तर मला आम्लपित्त नाही, आंबट पाणी नाही, कधी मूळव्याधी नाही, म्हणजे माझ्या भाषेत बोलायचं तर मराठवाड्याच्या दगडा आपटल्या मला मरण नाही. महाराष्ट्र फिरतो, महाराष्ट्राच्या बाहेर गुरुकृपेनं फिरतो, पण प्रॉब्लेम असतात आपल्या परिवारामध्ये. मग आपल्याला जरी प्रॉब्लेम नाही याच्यासाठीच इथं आपण आलेलो आहोत आज ऐकायला, तरी आपल्या शेजारी आहे, परिवारामध्ये आहे, पाहुण्या रावण्यामध्ये आहे, सगळीकडे समस्या आहेत. तसा माझ्या घरामध्ये माझ्या धर्मपत्नीच्या निमित्तानं जी समस्या होती क्रिटिकल, तो पांढरा पदर. खाऊन पिऊन मी दोन लेकरं मागं पडले, माझे दोन पोराचा बाप आहे मी, प्रपंच सुखी. पण मग अशाही याच्यामध्ये जर घरची लक्ष्मी सुखी नसल तर तुम्हाला दिवाळी नाही आणि दसराही नाही. घरातली मायमाऊली सुखी, मी अगोदर बोलून गेलो प्रस्ताविकेमध्ये की आपण गृहस्थी आश्रमातले, संन्यासी नाही. घरची मायमाऊली आनंदी आहे तर तुम्ही आनंदित राहू शकता. आणि खरंच त्या प्रॉब्लेमला डावलून तुम्ही प्रवास करू शकत नाही, कुठे जाऊ शकत नाही. म्हणून मला पहिला माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता, तो क्रिटिकल प्रॉब्लेम त्या ठिकाणी होता. त्रास, दर्द तुझे हो, चोट तुझे लगती तो दर्द मुझे होता है, असं एक लवचिक नातं आहे पत्नीचं आणि पतीचं, लक्षात ठेवा. म्हणून आपलं कर्तव्य तिथं लक्ष देणं. तो प्रॉब्लेम 2-3 वर्षापासून त्या ठिकाणी होता. आमचे माझे पुतणे किंवा आमचे team leader, great leader Roshan Kole sir माझ्याकडे आले, आमच्या ताई आल्या की दादू तुम्ही पहिल्यापासून याच्यामध्ये डोकं लावता, हे अमृत ज्यूस तुम्ही घेऊन बघा. तर मी एकच शब्द सांगणार आणि थांबणार आहे की कुठल्याही गोष्टीला आता काही मूर्तींना बोलता येत नाही, इथं बोलायचं नाही, इथं प्रोडक्ट तुम्हाला ऐकायचा नाही हे सांगून जातो. तुम्हाला द्यायचा अनुभव आणि आपोआप तुमच्या अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. जो अनुभव आला तेच बोलायचं, खोटं बोलायचं नाही. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही एक अमृत ज्यूस ठेवा, व्यवहारात तुमचे 1,500 रुपये घेऊन जा, 8-15 दिवसानं माझ्याकडे द्या, माझ्याकडे या. तर ती माहेरी होती. मी स्वतः 9 दिवस अमृत ज्यूस घेतलं आणि 10व्या दिवशी या लोकांना सांगितलं माझा आयडी करा याच्यामध्ये, आता मी जगाला अमृत ज्यूस देईन. तर याच्यामध्ये पुन्हा एक बारकावा सांगतो की कोणाला वाटतं तुरुदान महापुण्य असा इंजेक्शन घेतलं की तसं बरं लागावं, ते मेडिकलकडे होऊ शकतं पण तुमच्या शरीराचा धिंगाणा होऊ शकतो. मी त्याच्या साफ विरोधात आहे. सर भेद भेद बोलले की मी मेडिकल सायन्सच्या विरोधात बोलणार नाही किंवा ते चुकीचं नाही. मी 100% सांगतो ते चुकीचंच आहे. भारतीयाची संस्कृती नाही, भारतीयाची संस्कृती मेडिकल नाही, भारतीयाची संस्कृती आहे आयुर्वेदाची, ऋषीमुनीची. नाव चरक देतात आणि विकतात मेडिकल भेसळ, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. म्हणून असा आपल्या हातामध्ये एक कलियुगातलं अमृत आहे, अमृत ज्यूस जे नाव दिले ते अमृत आहे. असा सुपर अनुभव मला त्या ठिकाणी आला. फक्त एकच करावं लागल, तुम्हाला चालावं लागल. सरांनी, आदरणीय सरांनी सांगितलं, मगर सरांनी 3 महिने घ्या तर आपण 5 महिने घ्यायचं ना, काही अडचण त्या ठिकाणी नाही. आता एक बारकावा आमच्या व्यवहारातला होता, 1100ची 1500ची 2000ची बॉटल मी एक घेतली म्हणे, तर आता आपलं घर किती उपसायला लागलं. मी म्हणलो एखाद्या दवाखान्याची मला जर अडचण आली तर 50,000 1 लाख रुपये तिकडे मला लागतील, तू चिंता करू नको त्याची, मीच हे करता करविता, फक्त तू बाटल्या घेत राहा. तर सज्जन हो, एक बाटली घेऊन तिनं 8-4 दिवस खंडन पाळलं होतं. नंतर मी 3 महिनेपर्यंत तिला कंप्लीट करायला लावलं आणि तिला आता एक मंत्र सांगितलेला आहे, असो नसो लेकर तू आई जे सदस्य आपल्या घरातले कंटिन्यू सगळ्याला पहिलं आमच्या घरात बघून टेकल्या जात नाही, पाहुणे रावणे सोडून चहाच 3 वर्षापासून चहा नाही तर हे आई असो लेकरा असो तू असो मी घरी असो नसो आम्ही एक बारागावचे पित्र म्हणजे फिरत राहतो, तर तू हे अमृत ज्यूस सोडू नको. तर तिलाही चांगल्या प्रकारचा अनुभव दिला आणि माझा चेक पाहून तीही चांगल्या पद्धतीनं कामाला लागली. आरोग्य धन संपदा आरोग्य नांदायला चेकद्वारे लक्ष्मी यायली, तर तीही खुश झाली. काल तिने मला एक अंगठी केली 550ची. अशा पद्धतीने आनंदाचे डोळे आनंद तरंग आनंदाची अंग आनंदाची बोलता येईल तुमच्या माझ्या मधामध्ये कितीही, पण खऱ्या अर्थानं मी विनोद वगळून बोलतो मायबापा सज्जना हो देवी सज्जनांनो की या गोष्टीमध्ये मागं सरायचं नाही. एक नंबरनं आपल्या हातामध्ये प्रोडक्ट आलेला आहे, हाच अनुभव आपल्या इतरांना त्या ठिकाणी जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. सगळ्यांना पुन्हा एकदा मला ही.